ऐन निवडणुकांच्या तोंडावर sangli जिल्ह्यात दुहेरी हत्याकांडाने हादरून गेलाय. मंगळवारी मध्यरात्री वाढदिवसाच्या दिवशीच एका राजकीय नेत्याची मुळशी पॅटर्न स्टाईलनं हत्या करण्यात आली आणि त्यानंतर संतप्त झालेल्या संबंधित नेत्याच्या कार्यकर्त्यांनी हल्लेखोरांवर प्रतिहल्ला केला. त्यात एक हल्लेखोराचा उपचारादरम्यान बुधवारी सकाळी मृत्यू झाला. सांगलीतील दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष uttam mohite यांची आठ जणांच्या गुंडांच्या टोळीनं घरात घुसून धारदार शस्त्रांनी निर्घृण हत्या केली. दरम्यान याच टोळक्यातील शाहरुख शेख हा गंभीर जखमी झाला होता, तो देखील मरण पावला. ही धक्कादायक घटना अकरा नोव्हेंबरला मध्यरात्री sangli शहराच्या गारपीर चौकात घडली. या घटनेनं या परिसरात मोठी खळबळ उडाली असताना पोलिसांची संपूर्ण यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली. घटनास्थळी पोलिसांचा रात्रीपासून कडक बंदोबस्त असून सध्या तणावपूर्ण शांतता असल्याची माहिती समोर येते. पण मंगळवारी मध्यरात्री गारपीर चौकात नक्की काय घडलं, uttam mohite कोण होते, त्यांची हत्या का झाली असावी, यातील आरोपींबद्दलची कोणती माहिती समोर आली आहे, याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. अडतीस वर्षीय उत्तम जिनप्पा मोहिते हे दलित महासंघाचे मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष होते. दलित हक्क व समाज सामाजिक समस्यांवर काम करणाऱ्या दलित महासंघाचे sangli जिल्हाध्यक्ष म्हणूनही ते कार्यरत होते. सांगलीत नागरिकांच्या विविध प्रश्नांवर ते आवाज उठवायचे. सांगलीतील बेकायदेशीर गोदामांवर आवाज उठवत नुकतंच त्यांनी आंदोलन केलं होतं. त्यांना आगामी महानगरपालिका निवडणूक देखील लढवायची होती. माध्यमांनी दिलेल्या काही बातम्यांनुसार uttam mohite यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती. मंगळवारी अकरा नोव्हेंबरच्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता. त्याच्यासाठी वाढदिवसाची जंगी पार्टीचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. गारपीर चौकातील त्यांच्या घरासमोर मंडप टाकण्यात आला होता. या कार्यक्रमात शाहरुख शेख हा देखील त्याच्या आठ ते दहा साथीदारांसह आल्याचं बोललं जात आहे. या सगळ्यांनी आधी पार्टीतील जेवणावर ताव मारला आणि त्यानंतर uttam mohite यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी स्टेजवर गेले असताना आरोपींनी त्यांच्याकडील धारदार हत्यार बाहेर काढली. एका गुप्तीच्या सहाय्यानं uttam mohite यांच्या पोटावर आणि मानेवर सपासप वार करण्यात आले. त्यावेळी uttam mohite यांनी जवळच असलेल्या आपल्या घरात धाव घेतली. मात्र हल्लेखोरांनी त्यांचा पाठलाग करून घरात घुसून पुन्हा वार करत त्यांची निर्घृण हत्या केली. त्यानंतर मोहिते यांच्या कार्यकर्त्यांनी शाहरुख शेख व त्याच्या साथीदारांवर प्रतिहल्ला चढवला. दरम्यान या झटापटीत मोहिते यांचा एकवीस वर्षीय पुतण्या योसेफ सतीश मोहिते हा मध्ये गेला असता त्यालाही जिवंत ठेवत नाही असं म्हणून त्याच्या छातीवर टोळक्यातील गणेश मोरे नावाच्या हल्लेखोरानं वार केले. त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार चालू आहेत. तर दुसरीकडे दोन गटातील या संघर्षात आरोपी शाहरुख शेखच्या पायाला देखील चाकू लागला होता. त्यात त्याच्या पायाची नस कापली गेली. पायातून प्रचंड रक्तस्राव होऊ लागला, त्यामुळे त्याला लगेचच उपचारासाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं होतं. मात्र बुधवारी सकाळी त्याच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्याच्यावर यापूर्वी पाच गंभीर गुन्हे दाखल होते. यात मारामारी, ॲट्रॉसिटी, खून, जमावबंदी अशा विविध गुन्ह्यांचा समावेश आहे. मंगळवेढा पोलीस ठाण्यात त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल असल्याचं सुद्धा काही माध्यमांनी सांगितलंय. त्यानंतर त्याची गुन्हेगारी प्रवृत्ती वाढतच गेली. शेवटी असाच एक गंभीर गुन्हा करताना त्याचाही शेवट झाला.
आता uttam mohite यांच्या हत्येदरम्यानचा घटनाक्रमाचा दुसरा अँगल असा समोर येतोय की uttam mohite यांच्या वाढदिवसाच्या पार्टीच्या वेळी गणेश मोरे त्या ठिकाणी पहिल्यांदा गेला होता, तेव्हा त्याला कार्यकर्त्यांच्या ठिकाणी आतमध्ये सोडण्यावरून वाद झाला होता. uttam mohite यांच्या पुतण्यानं गणेश मोरेला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण गणेश मोरे तिथून निघून गेला आणि थोड्या वेळानं त्याच्या साथीदारांसह पुन्हा आला. यावेळी त्याच्यासोबत सतीश लोखंडे, शाहरुख शेख, बन्या उर्फ यश लोंढे, अजय घाडगे, जितेंद्र लोंढे, योगेश शिंदे आणि समीर ढोले हे सात जण होते. हे सर्वजण सांगली शहरातील इंदिरानगर भागात राहणार आहेत. या टोळीनं त्यांच्यासोबत चाकू, लोखंडी रॉड, काठी आणि इतर धारदार शस्त्र आणली होती. त्यांनी थेट वाढदिवसाच्या पार्टीत घुसून uttam mohite यांच्यावर हल्ला चढवला. त्यांच्या संपूर्ण शरीरावर शस्त्रांनी वार करून त्यांची निर्घृण हत्या केली. नंतर मोहिते कार्यकर्त्यांनी देखील प्रतिहल्ला करून टोळीतील शाहरुख शेखला गंभीर जखमी केलं. उपचारादरम्यान त्याचा बुधवारी सकाळी मृत्यू झाला. दरम्यान सांगली पोलिसांनी नागरिकांना गैरसमज आणि अफवा पसरू नये असं आवाहन केले. आरोपी आणि uttam mohite यांच्यात जुनं भांडण होतं आणि त्याच वादातून हा हल्ला करण्यात आला अशी प्राथमिक माहिती समोर येते. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्या दृष्टीनं पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणी आठ जणांवर गुन्हे देखील दाखल केलेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून घटनास्थळी आणि शासकीय रुग्णालय परिसरात पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलाय. दरम्यान मयत uttam mohite यांच्या मुलीने पोलिसांवरती गंभीर आरोप केलेत की गणेश मोरे हा परिसरात गुंडगिरी करत होता. काल त्यानं माझ्या वडिलांची हत्या केल्यानंतर या घटनेत गंभीर जखमी झालेला माझा भाऊ yosef mohite याच्यावर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असताना गणेश मोरेनं त्याच्यावर हल्ला केला, मात्र त्यावेळी पोलिसांनी केवळ बघ्याची भूमिका घेतली असा आरोप दलित महासंघाचे नेते uttam mohite यांच्या मुलीनं केलाय. तसंच हल्ला करणारे तरुण हे ड्रग्सच्या नशेत असल्याचा आरोप देखील स्थानिक नागरिकांनी केलाय. दरम्यान फरार आरोपींचा शोध सध्या चालू असला तरी या दुहेरी हत्याकांडानंतर सांगलीतील कायदा व सुव्यवस्था आणि पोलिसांवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. दलित महासंघाचे नेते uttam dada mohite यांची हत्या नक्की कोणत्या वादातून झाली याचा सखोल तपास सांगली शहर पोलिसांकडून चालू आहे. सांगलीतील वाढती गुन्हेगारी आणि या घटनेवरील तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.